रसिक मित्रांना सप्रेम नमस्कार. आजची कविता पाषाण. वाटले होते कधी झऱ्यांनाही पाषाणांचे आयुष्य लाभावे. वाटले होते कधी झऱ्यांनाही पाषाणाचे आयुष्य लाभावे. दूरवर वाहत जाताना त्यांचे काळीज सोन्याचे व्हावे. दूरवर वाहत जाताना त्याचे काळीज सोन्याचे व्हावे. हिमालयाच्या शिखरामधुनी आली गंगा धरेवरी. हिमालयाच्या शिखरामधुनी आली गंगा धरेवरी. भगीरथ झाला एकटा आयुष्य देता दान तरी. भगीरथ झाला एकटा आयुष्य देता दान तरी. सागराची नाते तिचे, सागराशी नाते तिचे अनंत स्वप्नांचे. सागराशी नाते तिचे अनंत स्वप्नांचे. परिपूर्तता नव्हती तिजला हे ऋण होते आयुष्याचे. परिपूर्तता नव्हती तिजला हे ऋण होते आयुष्याचे. पाषाणांना पाझर फुटला तिथेही हृदय झाले जागे. पाषाणांना पाझर फुटला तिथेही हृदय झाले जागे. अमृतांना जन्म देताना ईश्वर गुंफित होता धागे. अमृताला जन्म देताना ईश्वर गुंफित होता धागे. आजची कविता पाषाण. जीवन सौंदर्याचा हा एक मोहक बंध आहे की दगडांनाही पाझर फुटतो, पण कधी मात्र मानवी हृदय त्या झऱ्यांसारखं वाहूच शकत नाही. माणसाचं काळीज असलेला माणूस एका विरान दुःखाने स्वतःला एकतर नष्ट करतो किंवा इतरांना घायाळ करून जातो. पाषाणांची महिमा सांगणारी ही एक सुंदर कविता. कवी हरीश गायकवाड.